हे आहे G T P L S P N digital network आणि आपण पाहत आहात चॅनल एस. अद्भुत कोल्हापूर. अद्भुत कोल्हापूरच्या नव्या भागात आपण पाहणार आहोत कोल्हापूरचा ऐतिहासिक ठेवा जतन करणारं टाउन हॉल म्युझियम आणि त्याचा परिसर. कोल्हापूर शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी दिमाखात उभी असलेली टाउन हॉलची गॉथिक शैलीतील देखणी इमारत उभारली आहे न्यू पॅलेस ज्यांनी उभारलं ते चार्ल्स मॉन्ट यांनी.
आपण ही जी इमारत पाहता आहात, ही ही इमारत ही ब्रिटिश गॉथिक स्टाईल गॉथिक स्टाईलची इमारत असून ही इमारत अठराशे बहात्तर अठराशे बहात्तर ते अठराशे शहात्तर ह्या कालावधीमध्ये बांधून पूर्ण झालेले आहे. ब्रिटिश आर्किटेक्ट सी मॉन्ट यांना ही इमारत डिझाईन केलेली डिझाईन केलेली आहे. तसंच या इमारती ही पूर्वी इमारत ही टाउन हॉल म्युझियम म्हणजे नगर मंदिर म्हणूनच ही कोल्हापूरमध्ये अस्तित्वात होती.
या ठिकाणी आल्यावर शैलीदार वास्तूंसोबतच आपलं लक्ष वेधतो तो छत्रपती राजाराम महाराजांनी स्थापित केलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा संगमरवरी अर्धपुतळा.
याचं वेगळंपण म्हणजे हा संगमरवरी दगडामध्ये बनवलेला पुतळा आहे. राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचे सुपुत्र राजाराम महाराज यांनी त्यांच्या कारकिर्दीमध्ये हा पुतळा बनवून त्याचं इथं स्मारक स्थापन केले. सहा मे एकोणीसशे सत्तावीस रोजी याची स्थापना इथं झालेली आहे.
टाउन हॉलच्या सभोवताली असलेली वनसंपदा इथल्या वास्तूच्या सौंदर्यात भर घालते. इथल्या बागेत अनेक दुर्मिळ वनस्पती आहेत. टाउन हॉल इमारतीसमोरच कमळ फुलांनी व्याप्त जलकुंड आणि त्यातला पाच फुटी कारंजा आपलं लक्ष वेधून घेतो. एकोणीसशे चौदा ते एकोणीसशे एकोणीस कालखंडात पहिल्या महायुद्धात कोल्हापुरातील वीरगती प्राप्त झालेल्या चारशे नऊ जवानांच्या स्मरणार्थ इथं स्मृतिस्तंभ उभारण्यात आलाय.
ब्रिटिशांच्या काळातील टाउन हॉलची ही इमारत पुढं टाउन हॉल म्युझियम म्हणूनच प्रसिद्धीला आली, ती इथल्या समृद्ध वस्तू संग्रहालयामुळंच. या संग्रहालयाच्या उभारणीला कारणीभूत ठरलं ते कोल्हापुरातील ब्रह्मपुरी टेकडी परिसरातील उत्खनन. एकोणीसशे पंचेचाळीस सेहेचाळीस दरम्यान ब्रह्मपुरी टेकडीच्या उत्खननात जे पुरातत्वीय अवशेष सापडले त्यामध्ये रोमन देवतांचे पुतळे होते. यावरून कोल्हापूरचे इसवी सनच्या पहिल्या दुसऱ्या शतकात रोमन साम्राज्याशी व्यापारी संबंध होते हे स्पष्ट झालं. याशिवाय या उत्खननात सापडलेल्या वस्तू आणि अवशेषांवरून सातवाहन, शिलाहार, बाहमणी या राजवटींचं इथं अस्तित्व होतं हे स्पष्ट होतं. पुढं शिवकालात औरंगजेबाचा इथं तळ होता अशा नोंदी सापडतात. उत्खननात सापडलेल्या वस्तू जतन करण्याच्या उद्देशानं या वस्तू संग्रहालयाची संकल्पना पुढं आली. सुरुवातीच्या काळात शुक्रवार पेठेतील जैन मठात या वस्तू ठेवण्यात आल्या. त्यानंतर काही काळ राजारामपुरीतील संकपाळ यांच्या घरात या वस्तूंची मांडणी करण्यात आली. पण खऱ्या अर्थानं या सगळ्याला संग्रहालयाचं स्वरूप आलं तर एकोणीसशे एकोणपन्नास साली हा सगळा संग्रह टाउन हॉल इमारतीत मांडण्यात आल्यानंतर.
एकोणीसशे पंचेचाळीस ते शेहेचाळीस या दरम्यान ब्रह्मपुरी टेकडीवर इथे जे उत्खनन झालं डेक्कन कॉलेजकडनं, त्या उत्खननामध्ये ज्या ज्या वस्तू सापडल्या त्या वस्तू वस्तूंचं संग्रहालय होण्याच्या गरजेतून ह्या कोल्हापूर वस्तू संग्रहालय कोल्हापूरची स्थापना झालेली आहे आणि हे टाउन हॉलमध्ये स्थापित झालेलं आहे. त्यावेळेपासून हे कोल्हापूरमध्ये हे संग्रहालय अस्तित्वात आहे.
टाउन हॉल इमारतीत हे संग्रहालय सुस्थापित झाल्यानंतर पुढची काही वर्ष इथल्या सगळ्या संग्रहाला पुरातत्वीय महत्त्व होतं. एकोणीसशे त्रेपन्न साली स्थानिक चित्रकारांच्या कुंचल्यातून साकारलेल्या चित्रकृतींचा चित्रकला विभाग सुरू करण्यात आला. यामध्ये रवींद्र मेस्त्री, कला महर्षी बाबूराव पेंटर, दत्तोबा दळवी, कला तपस्वी आबालाल रेहमान, गणपतराव वडणगेकर, बाबा गजबर यांच्यासारख्या प्रसिद्ध स्थानिक चित्रकारांच्या चित्रकृतींचा समावेश आहे. दोन हजार नऊ मध्ये राज्य शासनाच्या पुरातत्व आणि वस्तू संग्रहालय विभागानं संग्रहालय शास्त्रानुसार इथं सात दालनं विकसित केली. पुरावशेष दालन, संकीर्ण दालन, निसर्गचित्र दालन, व्यक्तिचित्र दालन, धातूच्या वस्तूंची गॅलरी, शस्त्रास्त्रांची गॅलरी आणि इतर वस्तूसाठी एक दालन अशा सात दालनांती हे संग्रहालय समृद्ध झाल्याचं संग्रहालयाचे अभिरक्षक उदय सुर्वे यांनी सांगितलं.
या संग्रहालयामध्ये सद्यस्थितीमध्ये एकूण सात दालन आहेत. पुरावशेष दालन एक आहे, जे उत्खननामध्ये तिथे उत्खननामध्ये सापडलेल्या वस्तू मांडलेल्या आहेत. तसंच संकीर्ण दालन आहे, चित्र दालन आहे, चित्र दालन दोन आहे, निसर्ग चित्र दालन आणि व्यक्तिचित्र दालन. त्यानंतर धातू धातूंच्या वस्तूंची एक गॅलरी आहे. त्यानंतर शस्त्रास्त्र जे वेपन्स आहेत त्यांची एक गॅलरी आहे. अशा रीतीनं सात दालनांमध्ये या संग्रहालयाची मांडणी केले करण्यात आलेली आहे असून इथे संगमरवरी पुतळ्यापासून ते ब्रह्मपुरी उत्खननात सापडलेल्या वस्तूंपर्यंत, तसेच निसर्ग चित्रांपासून ते व्यक्तिचित्रांपर्यंत, त्याचप्रमाणे शस्त्रास्त्रांमध्ये तलवारीपासून ते भाल्यांपर्यंत सर्व प्रकारच्या शस्त्रांचं इथे प्रदर्शित प्रदर्शित करण्यात आलेले आहे.
ब्रह्मपुरीतील उत्खननातून मिळालेल्या वस्तू, विविध कालीन शस्त्रास्त्र महालक्ष्मी मंदिरात बसवण्यासाठी सतराशे एकोणचाळीस मध्ये वसईवरून आणलेली तांब्याची घंटा, कोरीव काम केलेल्या पुतळ्या, देवतांच्या मूर्ती आणि शिलाहार राजवंशाच्या प्रतीकांसह शहराच्या विविध भागातून मिळवलेल्या वस्तू, कला संस्कृतीचा या संग्रहालयात समावेश आहे. कोल्हापुरात येणारे देशी विदेशी पर्यटक, अभ्यासक आवर्जून या संग्रहालयाला भेट देतात. दर सोमवारी हे संग्रहालय बंद असतं. इतर दिवशी सकाळी साडेदहा ते सायंकाळी साडेपाच या वेळेत खुलं असतं. वस्तू संग्रहालयाबरोबरच टाउन हॉलच्या परिसरात आल्यावर आवर्जून पाहायला हवं असं श्री कुकुटेश्वर महादेव मंदिर आहे.
छत्रपती राजाराम महाराजांनी या मंदिराचा जीर्णोद्धार केलाय. इथं महाशिवरात्रीचा उत्सव साजरा केला जातो.
तर अगस्त्य ऋषींनी इथे तप करून या स्वयंभू कुकडेश्वराची स्थापना केली होती, असे याचे महत्त्व असून करवीर महात्म्य साठावा अध्यायामध्ये याचा उल्लेख आहे उल्लेख आहे. आणि तसेच कोल्हापूरचे छत्रपती शाहू महाराज यांचे पुत्र राजाराम महाराजांनी या मंदिराचा जीर्णोद्धार एकोणीसशे एक्केचाळीस मध्ये केला होता. आणि आपल्या इथे दरवर्षी सालाबादप्रमाणे महाशिवरात्र हा उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. तसेच महाशिवरात्रीच्या दुसऱ्या अथवा तिसऱ्या दिवशी मोठ्या प्रमाणात महाप्रसादही आयोजित केला जातो.
भगवान शिवांचं दर्शन घेतल्यावर इथल्या महाकाय वृक्षाच्या छायेत विसावल्यावर सुखाची अनुभूती येते. कोल्हापूरच्या हजारो वर्षांच्या प्रवासाच्या टप्प्यांचे पुरावे असलेले पुरातत्वीय अवशेष, वस्तू, कोल्हापूरच्या कला परंपरेची श्रीमंती या सगळ्यासह कोल्हापूरच्या सर्व वैशिष्ट्यांचं दर्शन घडवणारं संग्रहालय शहराच्या अगदी मध्यभागी असूनही शहरी कोलाहलापासून दूर असल्याची अनुभूती देणारी दुर्मिळ वृक्ष असलेली गर्द वनराई, शिवमंदिर, शिवछत्रपतींचा संगमरवरी पुतळा हे सगळं पाहण्यासाठी तुमची पावलं इकडं वळलीच पाहिजेत. अद्भुत कोल्हापूरच्या प्रवासात आत्तापर्यंत शहरापासून अनेक किलोमीटरचा प्रवास करत आम्ही आपल्याला अनेक वैशिष्ट्यपूर्ण ठिकाणं दाखवली. टाउन हॉलचा परिसर तुमच्यापैकी अनेकांच्या घरापासून अगदी हाकेच्या अंतरावर असेल, त्यामुळे तो एकदा बघून घ्याच. हा आग्रह करून आम्ही अद्भुत कोल्हापूरच्या पुढच्या प्रवासाला निघतो.